पावसाने जो शाप धुलपटी काढला. नाश्ता करा आलेलो हो जाका देवीमध्ये, नाश्ता वगैरे केला हो आणि संध्याकाळची वेळ आहे, जाता हो आता घराकडं. इकडे गणपतीपुळे, इकडे निवळी. आणि आज आहे परतीचा प्रवास मुंबईच्या दिशेने. मुंबईला जायचं आहे, ट्रेन आहे रात्रीची, रिझर्वेशन नाही, जनरल डब्यातून जायचं आहे. बघूया किती गर्दी भेटते ते. आई शपथ. चलो का देवी, नवरात्रीत मोठा उत्सव असतो. किराय
मग कशा पकडलं होय?
कोण्यात दोन गावल्या. घरी.
घरी कुठं?
घरी कशा?
आता कशाला आहेत ते खाणार
काय करणार आता? खाणार आहे की
घरात आहेत मासा अजून.
असं काय पोरांना आवड बेकार.
बाहेरच काय
पावसात लय मजा मारतात.
भिजत गेला बा.
हा शेवाली बघ, ह्या अख्ख्या दगडालाच पायऱ्या केलेल्या आहेत.
सावकाश मेला आहे, बुलबुलीत आहे.
आई जे गावाला पायऱ्या बघ. पाय
हो बाबा, हे काय काम करता वा, तुला जेवण करते ना आता.
काय करता? हा
कामात ना आली की काहीतरी करूया, खोबरे बिबरे किसून ठेवता.
होय का? हा हा ठीक आहे. चला इकडे शूटिंग आहे, आज मुंबई जायचं आहे, पण इकडं गाण्याची शूटिंग आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो असेल. हा
आबा आला, घोंगड आला, घोंगड.
तर मंडळी आता मुंबईला जायला निघालो आहे. 2 दिवसाची ट्रिप मस्त झालेली आहे. जाऊया ना, चला.
भिजलेला आहे,
भिजलेला आहे काय छत्रीवर जीव आहे.
आजारी पडायचं बा.
आता इथून गाडी ठेवणार आहोत स्टेशनला, तिथून मत्स्यगंधा कोकण कन्या जी भेटेल तिने
भेटेल तिच्यान जाणार पनवेल पर्यंत. आता जागा म्हणलं तुला
एक हंटर नाही ना येत.
नाही, तो कॅन्सल झाला. घरी जाऊन काहीतरी बोलतो, काम नाही.
रात्रीचं राखणदार बघा किती आहे. मग ST आली. पोलीस टोल नाका. अरे मागणी ST.
आम याला मारल. पल पल,
ऑटोवाला पण बघ ना.
मागणं डुबसा मारल, चल लवकर. आईच्या गावात रागातच बघत होता. जेवायला आलो इथे, जेवण करूया जरा. बिर्याणी मागवली हॉटेलला, स्टेशनच्या बाजूलाच आहे हॉटेल. सो जेवून बिर्याणीत मस्त रस्सा पण दिला यार, काहीतरी वेगळं आहे, खानावळ आहे, रस्सा पण आहे आणि चिकन बिर्याणी आहे. या जेवायला म्हणजे. रेल्वे रत्नागिरी प्लॅटफॉर्म लाईट लावल्यावर बघा जबरदस्त वाटतोय पावसात. सगळ्या रिक्षा इकडे लागल्या. पार्किंग कुठं करायची ना,
पार्किंग लावूया गाडी.
काम काय चालूच असतो स्टेशनचा. ते बघायला गेलो
तिकडे चाललाय.
गाडी आहेत बघा. Mango city pay and park आहे इकडे. किती रुपये पेला? इथं पार्किंगचे चार्जेस दिलेले आहेत, एक बाजून घ्या. 7 तासासाठी 5 रुपये सायकल, टू व्हीलर 10 रुपये, ऑटो रिक्षा 15 रुपये.
वर बसा आता, किल्ल्यावर बसा.
असे चार्जेस आहेत. गाडी किती वेळासाठी लावतोय बघूया आणि किती होतात ते बघूया. लय बऱ्याच गाड्या आहेत. 2 दिवसाचे 70 रुपये पार्किंगला घेतले टू व्हीलर.
2 म्हणजे 3 दिवस होतात ना, तिसरा दिवस अर्धा.
हा, 2 ते 3 दिवसाचे.
आज एक, उद्या एक आणि सोमवार, तीन सोमवार येणार ना.
आणि मंथली काहीतरी 600 रुपये आहे. तर आता ट्रेन कुठली भेटते बघायला लागणार आहे, नाही तर आम्हाला
असंच करून ठेवायला हवा. हा, ट्रेन गर्दी आहे काय?
गर्दी आहे अशी वाटते. चला, स्पेस मस्त केला स्टेशनचा रे. दर आता काय हे नाही, बऱ्याच वेळा आलोय, मस्तच केलाय. 10 वाजलेत आणि तुतारी आले, पण आम्ही तुतारीने जाणार नाही. तुतारीला गर्दी असते बघ, गर्दी नसेल तर जायला काय हरकत आहे.
गर्दी आहे ना, सगळेजण गर्दी आहे.
बॅग राहू दे का इथं? बॅग कोण नेणार आहे मासनात? खाली आहे, कसली गर्दी आहे ती आहे. अरे बाबा, तशी खाली आहे रे.
खाली आहे, जाऊया काय? लेट जाते.
हा
लेट जाते.
बघ
बसायला. हा जनरल होता, हा खाली होता, खाली आहे पूर्ण.
जाऊया
नको. हा
का बघूया वाट.
ही लेट जाते रे.
मला नाही वाटत मत्स्यगंधाला गर्दी असेल.
ए इकडे खाली आहे बघ, पूर्ण पूर्ण खाली आहे.
हो हो चला.
काल तिकडे आलो होता ना पोहायला.
हो हो होय होय होय. हाय जो पोहायची खबर कुठं कुठं लागते.
खाली आहे पूर्ण, बसायला भेटेल. हा जनरल आहे, दोन्ही जनरल आहे.
जनरल आहे.
हा मागचा, हा जॉईंट नाही, डायरेक्ट जा तिकडे. हा हा जा, खाली आहे तो, बसायला भेटेल.
आम्ही बोलतो खाली आणि आम्हीच नाही जात.
खाली आहे बघ, त्याच्या पुढचा जनरलचाच आहे.
समाजसेवा करतोय मी याला, खाली आहे खाली आहे सांगून.
जाऊया काय?
काय करायचं?
खाली आहे तो मेला डबा पूर्ण. हे दुसरा डबा खाली आहे. हा हा दुसरा दुसरा.
काय करूया?
हा
कोकण कल्याण जाऊया.
हा की नसेल खाली तर
असेल खाली असेल, नसेल खाली तर खाली बसून जाऊ. ही गाडी खाली आहे का?
तुझ्या मला सोडतोय मी.
माझ्या मुला का सोडतो?
तू सांगितलंस मी तयार आहे जायला.
पड बघ.
आमची तिकीट आहे ना म्हणून आम्ही सांगितलेलं,
नाही, ही गाडी लेट पोहोचते हो, म्हणून आम्ही थांबत नाही.
म्हणून आम्ही जायचं.
एक तास जाऊन झोप भेटाल ना. कोकण कल्याण जाऊ, कोकण कल्याण जाऊ, एक तास जरा झोप भेटेल. 4 वाजता पोचते, लवकर जरा पोचते जर अपलोड झाले. काय प्रवास करता नाही. ही गाडी खाली आहे तरी जात नाही. सोडली हो गाडी आम्ही, दान केली हो. Bye bye Tutari. Ladies डबा पण पुरा खाली आहे रे.
कोकण गर्दी असते, मी तुला दाखवतो. अरे हा का माहिती आहे का, इथे जॉईंट आहे ना त्याच्यामुळं.
काय
हा हा मध्ये जॉईंट आहे.
काय जॉईंट आहे?
हा बघा, जायला रस्ता नाही मधून.
ओके
हा बघ,
अच्छा. आणि हा पण जनरल आहे ना, S1 आहे. आज पण जनरल आहे.
हा जनरल, हा बघ, हा खाली होता, झोपून चाललाय. तू जाय पाहिजे.
आणि लई स्लो जाते रे पण.
आली का तिकडून कोकण कन्या चालली होती? हा 3 नंबरला
कशी आहे तुतारी? आता मान्सून सीझनला काहीतरी 5 वाजता सुटते सावंतवाडीतून, 5-5:30ला सुटते.
लवकर आले कोकण कन्या पण.
कोकण कन्या कुठे आहे? चला कोकण कन्या आलेली आहे.
आलेली आहे पण गर्दी असली ना बसायला नाही भेटत. तुला दाखवतो. मग चांगला बसायला भेटला होता.
अरे माझा आशीर्वाद तुला कायम आहे. आपण खाली बसू पण जाऊ.
मग चांगला मेला होता एकदम.
एक तास लवकर जाऊ ना आपण कोकण कन्या.
खाली होते मगाशी.
हवा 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 येडा कुठला समोसावाला लय पुढे आते. कुठं जाणार रे?
चढ त्या मायला, गर्दी बघ किती आहे, किती आहे.
काय गर्दी नाही,
खाली आहे, खाली आहे, चल चल चल.
माणसाला बसायला पाहिजे.
टप टप पाणी पड. कुठं माग ते जाऊ, सगळं भैया आहेत मायला. चल इकडं खाली आहे जरा. ए बाई बंद काय करतोय?
थांबायचं की
अरे अजून खेळला वगैरे पब्लिक आहे.
चाय चाय
मला भेटले जागा बसायला. काय जो झोपले उठत नाहीत, नुसतं जो तांगड्या ताणून झोपलेत. वरती भेटा भेटला तर मुश्किल नाही बरं आहे. सकाळी 4 वाजेपर्यंत जायचं, एकामेकावर झोपून 4 वाजता पनवेलला पोचते.
कुठे आली गाडी? बाबा कुठे आली?
हा रत्नागिरी.
रत्नागिरी.
तुम्ही कुठं बसलात?
वैभववाडी. आता पुढचे दोन स्टेशन बघा.
चिपळूण आणि केळला अक्का पॅक. उठत नव्हतं, आता उठतच नव्हता. यांनी जबरदस्ती वर बसलाय.
हा जागा केला.
<laughs> जागा केला ना त्यांनी बरोबर.
सगळे. हा
सगळे मडगावरून चढतात रे. कोकण कन्या ना कोकण कन्या नाही झाले, भैयांची भैयांची झाले. खरं तुतारीत तरी होत, इथं बघशील तर सगळं भैया, सगळं भैया.
मराठी माणसं कोण जास्त नाही. ऐकत नाही.
आज म्हणजे जनरल आहे का स्लीपर आहे तो ताणून देतात रे. मी पण एकदा जनरलला असंच खाली ताणून दिलेला. सकाळचे वाजले 3 वाजून 22 मिनिटं आणि गाडी आलेली आहे टायमात पनवेलला. प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर आलेला आहे. बाकीच्या सगळ्या मालगाड्या आहेत आज. कोकण कन्या टायमात येते म्हणून ही गाडी पकडलेली. पनवेल. तर मंडळी प्रवास मस्त झालेला आहे गावचा. आणि गावाला होता 2 दिवस रत्नागिरीला, भारी. एका जर लोकेशन वगैरे पण बघायचे होते. लवकरच एका नवीन गोष्टीचे अनाऊन्समेंट करेन. तोपर्यंत ही व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच कुठेतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा बाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.